नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरेच असाल. बरं म्हणायचं, पुढे चालायचं. आईवडिलांची सावली कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि मी तुमच्यासाठी आज खूपच गंमतशीर असा ब्लॉग आणलेला आहे. प्रत्येक स्त्रीचं मन तसं असलं तरी प्रॉब्लेम, तसं नसलं तरी प्रॉब्लेम. तर आजचा व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर आपण आणि जास्तच आवडला व्हिडिओ तर शेअर पण करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया की बाईचं मन काय बोलतं. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला सांगते मंडळी, छोटंसं एवढंच स्वप्न होतं माझं, खूपच छोटं, की लग्न होणार, मग मी सासरी येणार, सासरी आल्यावर मी छान छान तुमच्या दाजींना डब्बा करून देणार. पण तुम्हाला सांगते, स्वप्न स्वप्नच राहिलं ना. मी डब्बा बनवत, डब्बा बनवायला ऑप्शनच नाही आहे ना माझ्याकडे. आता तुम्ही विचारात पडले असाल की ताई असं का बोलताय. डब्बा घेऊन जाणार तर मी डब्बा बनवणार ना. तुमचे दाजी सकाळी चहा घरातूनच घेऊन जातात आणि दुपारी जेवण करायला घरी येतात. मग मी डब्बा कोणाला देऊ? डब्बा डब्बा राहिला, डब्बा डब्बा घेऊन जात नाही, मी डब्बा देत नाही आणि डब्बा घेऊन जात नाही. मग मी डब्बा देऊ कोणाला बनवून? एवढंसं तर माझं स्वप्न होतं, जास्त मोठं पण माझं स्वप्न नव्हतं. आता ज्या महिलांना हे स्वप्न पूर्ण करायला भेटतं ते कंटाळून गेले असतील आणि माझं स्वप्न स्वप्नच राहिलं. काय करणार, नशीब है डब्बा तो क्या करेगा डब्बा. डब्बा डब्बाच राहून गेला. जाऊ द्या, बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. मस्त दाजी ऑफिसमध्ये कामाला गेले असते तर मी छान सकाळी उठली असती, छान छान त्यांना टिफिन करून दिला असता, किती छान वाटलं असतं, सगळं छानच छान झालं असतं. पण जाऊ द्या, नाईलाज आहे, काय करणार. आता मी माझा खाली टाईम, टाईमच टाईम माझ्याकडे. डब्बा करायचं टेन्शनच नाही आहे ना मला, ऑप्शनच नाही दुसरं.
ज्यांना डबा करायला भेटतो ते वैतागून गेले असतील की कधी हा डब्याचा ताण जाईल आमच्या डोक्यात नशिबातून. त्यांना तो ताण वाटत असेल. पण तुम्हाला खरंच सांगू, माझी खूप हौस होती की तुमच्या दाजींना मी डब्बा बनवून द्यावा, मग तुमच्या दाजींनी तो डब्बा घेऊन जावा. पण सगळं उलटंच झालं. स्वप्न स्वप्नच राहिलं माझं. काय करणार आता, जाऊ द्या आता, जे आहे ते बरंच आहे म्हणायचं. आता फक्त एकच काम, हा मोबाईल आणि मी. तो डब्बा नाही करायला भेटला तर काय झालं, हा डब्बा तर भेटला ना मला माझ्या हातामध्ये. खूपच हॅप्पी आहे मी. तो नाही डब्बा तर हा डब्बा, डब्बा डब्बा.